Ahmedabad विमान दुर्घटनेत 265 जणांचा मृत्यू. विमानातल्या 242 पैकी 241 जणांचा समावेश, तर एक प्रवासी चमत्कारिकरित्या बचावला. ahmedabad विमान दुर्घटनेचा सीसीटीव्ही व्हिडिओ समोर. विमानाच्या टेकऑफ नंतर 50 सेकंदांमध्ये होत्याचं नव्हतं. विमान जमिनीवर धडकताच मोठा स्फोट होऊन धुराचे लोट. अहमदाबादचं दुर्घटनाग्रस्त विमान कोसळलेल्या हॉस्टेलमधल्या 24 डॉक्टरांचा मृत्यू. 20 जखमींपैकी 5 जणांची प्रकृती चिंताजनक, 2 विद्यार्थी अजूनही बेपत्ता. ahmedabad विमान दुर्घटनेमध्ये महाराष्ट्रातील 9 जणांवर काळाचा घाला. मुख्य वैमानिक सुमित सबरवाल मुंबईचा रहिवासी, तर क्रू मेंबर्समधील अपर्णा महाडिक तटकरेंची नातेवाईक, तर बदलापूरच्या दीपक पाठकचा दुर्दैवी मृत्यू. अहमदाबादच्या विमान अपघातात लंडनचा नागरिक रमेश विश्वासकुमार याचा मृत्यूला चकवा. विमान कोसळण्यापूर्वी मोठा आवाज झाल्याची रमेश याची माहिती. विमान दुर्घटनेतल्या मृतांच्या वारसांना टाटा समूहाकडून 1 कोटी रुपयांच्या मदतीची घोषणा. जखमींचा उपचाराचा खर्च देखील टाटा समूहच करणार. डॉक्टरांचं हॉस्टेलही नव्यानं बांधून देणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अहमदाबादमध्ये जाणार. विमान दुर्घटनास्थळाची जाऊन बचाव आणि मदत कार्याचा आढावा घेणार. अहमदाबाद पोलिसांची माहिती. भारत एक मोठा देश आहे, ताकदवान देश आहे, ते नक्कीच या परिस्थितीचा सामना करतील. गरज पडल्यास अमेरिका भारताला सर्वतोपरी मदत करण्यास तयार. डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून दुःख व्यक्त करत भारताला मदतीची तयारी. ड्रीमलायनर विमानांबद्दल असंख्य तक्रारी असताना डीजीसीएने विमानांची खरेदी करण्यास परवानगी का दिली? ahmedabad विमान दुर्घटनेनंतर राज ठाकरेंचा सवाल.
Headlines brought to you by Chitale Bandhu.